उपस्थित शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर पिंपरी चिंचवडकरांचं दुर्दैव आहे की ज्या नेत्यांनी हे पिंपरी चिंचवड शहर घडवलं त्या नेत्यासाठी अशी शोकसभा घेण्याची वेळ आपल्या सर्वांवर येते आहे. मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आहे की ज्याच्या प्रत्येकाच्या खांद्यावर हा दादांनी हात ठेवलेला होता आणि निश्चितच दादा गेल्यानं पिंपरी चिंचवडकरांचीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची हानी झालेली आहे आणि ती हानी कधीही भरून न निघणारी आहे. पण निश्चितच आपण सगळ्यांनी एक दादांना श्रद्धांजली म्हणून आपण सगळ्यांनी ज्या ज्या व्यथा मांडल्यात, मग त्याच्यामध्ये ज्या व्यथा किंवा ज्या काही सूचना आपण दादांच्या प्रती केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा मानस आपण सगळ्यांनी एकत्रित करूया, हीच खरं दादांना श्रद्धांजली असेल. आणि मी आता जरी सत्तारूढ पक्षामध्ये जरी एक कार्यकर्ता म्हणून काम करत असेल तर प्रथम पिंपरी चिंचवडचा नागरिक आणि दादांनी तयार केलेला कार्यकर्ता म्हणून मी माझ्या पक्षाच्या वतीनं, मग त्याच्यामध्ये आमचे नेते महेशदादा असतील किंवा देवाभाऊ असतील, आमच्या सगळ्यांच्या वतीनं दादांच्या प्रती जे काही इथे उभं करायचं आहे त्यांचे आचार विचार तर हे कायमस्वरूपी आपण तेवतच ठेवणार आहोत, पण त्यांच्या प्रती त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी जे जे करायचं आहे, जे भाऊसाहेबांनी सांगितलं की त्यांचे तैलचित्र हे प्रत्येक सभागृहात असले पाहिजे, निश्चितच ते या पुढील काळामध्ये वर्षभरात होईल अशीच श्रद्धांजली ही आपल्या सगळ्यांकडनं येणाऱ्या इमारतीमध्ये दादांचा भव्य असा पुतळा असेल त्यांची स्मृती जागृत ठेवण्यासाठी. आणि आता ज्या ज्या म्हणजे ताईंनी पण ज्या व्यथा मांडल्या की विरोधकांना कुठं स्पेस दादा असतील, लक्ष्मण भाऊ असतील ते द्यायचे, तर या श्रद्धांजलीच्या निमित्तानं मी पक्षाच्या वतीनं आमचे महेशदादा असतील, मी असेल, आमचे दोन्ही आमदार असतील आणि सभागृहातील सगळ्या नेत्यांच्या वतीनं याच्या पुढील काळामध्ये दादांना स्मृती आणि दादांच्या चरणी या श्रद्धांजलीच्या माध्यमातूनच कुठेही क-, कसल्याही प्रकारे सत्तारूढ पक्ष म्हणून कुठेही अतिरेकपणा होणार नाही आणि हीच खरी श्रद्धांजली ही आमच्या वतीने राहील असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
यानंतर आमदार आदरणीय महेशदादा लांडगे, त्यानंतर राष्ट्रवादी.